व्यसन कशाचं असावं? व्यसन असावं भक्तीचं, मानवतेचं आणि श्रद्धेचं. व्यसन नको सिगरेटचं, बिडीचं, काडीचं आणि तंबाखूचं, गांजाचं. आजकाल तरुण तरुण पिढी या सिगरेट, गांजा, तंबाखू, दारू आणि इतर मादक द्रव्यांमुळे स्वतःच शरीराचे हाल करून घेत आहे. कर्करोगासारख्या भयान अशा रोगाला सामोरे जात आहे आणि स्वतःचं शरीर उद्ध्वस्त करत आहे. यातून सुटका मिळवण्यासाठी आपल्या पढेगावचे मान्य श्री उत्तमरावजी शेलार सर यांच्या नेतृत्वाखाली रविवार एकवीस वीस तारीख श्रीरामपूरचं शासकीय विश्रामगृह या ठिकाणी मातृ पितृ छाया प्रतिष्ठान यांच्या नियोजनामध्ये भव्य असा व्यसनमुक्ती प्रबोधन शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आपल्या परिसरातील श्री वसंतरावजी जमदाडे साहेब व विधानसभेचे सदस्य मान्य श्री हेमंतरावजी ओगले साहेब यांचीही प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमामध्ये आहे. आपण या आपल्या परिसरातील जे कोणी व्यसनाधीन झालेले तरुण आहे त्यांना या ठिकाणी घेऊन या, जेणेकरून ते अगदी स्वतःचं शरीर वाचू शकेल, त्यांचं आयुष्य वाचू शकेल. त्यांचं नव्हे तर संपूर्ण कुटुंबाचं आयुष्य त्यांच्या या प्रबोधनामुळे बदलू शकतं. मीही प्रयत्न करतोय, आपणही प्रयत्न करा. धन्यवाद. ओम साई.
माणसा, आता तरी माणसात ये.